नमस्कार मित्रांनो, MH study अकॅडमीमध्ये आपले स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती करणाऱ्या मुलांसाठी खूप महत्त्वाची आणि आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहोत. तर सर्वांना मला सांगण्यास आनंद होत आहे की पोलीस दलामध्ये 15,000 पदांच्या भरतीला मान्यता मिळालेली आहेत आणि ही भरती जी आहेत कधी होईल याच्या संदर्भामध्ये मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहेत. तर गृह खात्याने पोलीस भरतीला मंजुरी दिलेली आहेत. तर मागे माहिती येत होती की 14,000 पदांची भरती होणार आहेत, पण आज जे याच्यावरती मान्यता भेटली आहेत की 15,000 पदांची ही भरती होणार आहेत. आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये किती पदे रिक्त आहेत तर याचीसुद्धा माहिती आलेली आहेत. म्हणजे रिक्त जागेचा अहवालसुद्धा आलेला आहे, पूर्ण जिल्ह्यांचे रिक्त जागेचा अहवाल आलेला आहेत आणि याच्या संदर्भातसुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती देणार आहेत. व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा आणि लवकरात लवकर टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूयात. तर मित्रांनो, पोलीस भरतीबद्दल जर माहिती बघायचीच झाली तर 15,000 पदांच्या पोलीस भरतीला जे आहेत मान्यता मिळाली आहेत आणि या महिन्यामध्ये जे आहेत म्हणजे ऑगस्ट महिन्यामध्ये 100% पोलीस भरतीचा GR येणार आहेत. या महिन्यामध्ये पोलीस भरतीचा GR येईल आणि GR जर लास्ट आठवड्यापर्यंत जर आला तर ह्या महिन्यात म्हणा किंवा पुढच्या महिन्यात सुरुवातीलाच जे पोलीस भरतीचे फॉर्म भरण्यास सुरुवात होईल. तर याच महिन्यामध्ये चान्सेस आहेत की पोलीस भरतीचे फॉर्म भरण्यास सुरुवात होईल, कारण की आता याला मंजुरी मिळाली आहेत आणि रिक्त जागेचा अहवालसुद्धा आलेला आहेत, म्हणजे कोणत्या जिल्ह्यामध्ये किती पदे रिक्त आहेत. तर हे ज्या सर्व जागा आहेत आपल्या टेलिग्राम चॅनलमध्ये मी तुम्हाला जे पाठवेल आणि तिथे तुम्ही जे कोणत्या जिल्ह्यामध्ये तुमच्या कास्टसाठी तुमच्या कॅटेगरीसाठी किती पदे रिक्त आहेत आणि तिथे तुम्ही जे टेलिग्राम चॅनलवरती बघू शकाल. तर जागा किती आहेत तर मी तुम्हाला क्लिअर केलं आहेत, 15,000 पदांची भरती होणार आहेत. म्हणजे सुरुवातीला 10,000 सांगितल्या होत्या, त्याच्यानंतर 14,000 पदांचं आलं, आता 15,000, म्हणजे हे 15,000 लास्ट आहेत. आता हे 15,000 पदांचीच यावेळेस जे भरती होणार आणि येणाऱ्या म्हणजे लगेच काही दिवसांमध्ये जे पोलीस भरतीचं GR पडणार, म्हणजे तुम्हाला कळणारसुद्धा नाहीत की GR आला आहेत म्हणून, म्हणजे अचानकमध्येच एकदम GR पडेल आणि त्याच्यानंतर 1 ते 2 दिवसामध्ये जे आपलं पोलीस भरतीचे फॉर्म भरण्यास सुरुवात होऊन जाईल. त्यासाठीच म्हणतोय, ज्याही मुलं तयारी लागलेली नसेल लवकरात लवकर तयारीला लागा. आता पोलीस भरतीच्या प्रक्रियेला सुरुवात झालेली आहेत आणि याच्या संदर्भात जोही काही अपडेट येईल तर मी तुम्हाला नक्कीच व्हिडिओमध्ये सांगेल पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि वयोमर्यादा संदर्भातही भरपूर मुलांचे काही कमेंट्स असतील तर त्याच्या संदर्भातही मी नक्कीच क्लिअर करेल.